छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तालुक्यातील भीलदरी शाफियाबाद गावामध्ये मुसळधार पाऊस झालाय. पावसामुळे शेतामध्ये सगळीकडे तळं साचलं होतं. पेरलेलं पीकही वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
पाहू शकता डोंगराचे वातावरण चौकडे पाणीच पाणी झालेलं आहे. वावरातल्या नळ्या आणि ठिबकच्या
शेतकऱ्यांचे शेतातील शेती उपयोगी साहित्य देखील वाहून गेलंय.
पाहू शकता.
जालना जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस बरसलाय. त्यामुळे जिल्ह्यातील छोट्या मोठ्या ओढ्या नाल्यांना देखील पूर आलाय. बदनापूर तालुक्यातील वाळू वाकुर्णी, भायगाव, वाहेगाव, चिकनगाव आणि माळेगाव या परिसरामध्ये जोरदार पाऊस बरसलाय. जोरदार पावसामुळे या परिसरातून वाहणाऱ्या सुकना नदीला पूर आलाय. बीड जिल्ह्यात पेरणीला वेग आलाय. एक एकर क्षेत्रावर सोयाबीन पेरणीसाठी बारा हजार दोनशे रुपये खर्च करावा लागतोय. त्याचप्रमाणे पारंपरिक शेतीसह आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत शेतकरी शेती करतोय. मृग नक्षत्रामध्ये समाधानकारक पाऊस पडल्याने शेतकरी सुखावलाय. यावर्षी सोयाबीन, कापूस, मूग, उडीद या पिकांचं भरघोस उत्पादन होणार आहे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. नांदेडच्या मोंढ्यामध्ये व्यंकटेश कृषी सेवा केंद्रामध्ये सोयाबीनची बॅग बोगस निघाली आहे. उत्तम पांचा या शेतकऱ्याने बॅगेतील सोयाबीनला बुरशी लागून काळे पडल्याचं निदर्शनास आलंय. कृषी विभागाचे कर्मचारी घटनास्थळी येऊन सोयाबीनचं सॅम्पल तपासणीसाठी त्यांनी घेतलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. बीडमध्ये अवघ्या तेरा वर्षांच्या अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसामध्ये दोन वेळा बालविवाह लावण्यात आलाय. या मुलीचा पहिला पती लग्नानंतर पळून गेला तर दुसऱ्या पतीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या बालविवाह प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये काझीसह